मित्रांनो, सध्या व्हॉट्सॲपवरती असा एक व्हायरल मेसेज फिरत आहे ज्याच्यामध्ये म्हटलं जात आहे की 555 रुपयाचा जिओचं रिचार्ज तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आणि ते अंबानींचा वाढदिवस आहे त्याच्यामुळे मिळणार आहे. तर आपल्याला वाटतं की अरे खरंच अंबानीचा वाढदिवस आहे त्यामुळे आपल्याला मिळणार आहे, अरे वा मस्त, चला लगे आपण लिंकवर क्लिक करू आणि आपल्याला रिचार्ज मिळून जाईल. पण तितकं सोपं नाही आहे मित्रांनो, आणि हे खरं देखील नाही आहे. जिओची जी ऑफिशियल जे वेबसाईट आहे किंवा त्याचं जे ॲप आहे ते वेगळं आहे, पूर्णपणे वेगळं आहे आणि ही जी लिंक आहे ती पूर्णपणे वेगळी आहे, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला अशा पद्धतीचे लिंक कुठे येत असेल तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्याच्यावर क्लिक देखील करू नका, कारण आतापर्यंत असे खूप सारे फ्रॉड झालेले आहेत. जर तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं, तुमचा मोबाईल नंबर वगैरे तुम्ही एंटर केला तर तुमचं बँक अकाउंट देखील खाली होऊ शकतं. हो मित्रांनो, हे खरं आहे. आणि तुमचा जर मोबाईलचा डेटा त्यांच्याकडे गेला तर काही होऊ शकतं, म्हणजे आपण विचार करू शकत नाही त्याच्या पलीकडे गोष्टी होऊ शकतात. आपल्याला काही सांगून कोणी काही करणार नाही आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक फेक लिंक पाठवले जातात आणि तुमच्याकडून डेटा आहे तो घेतला जातो आणि त्याचा मिसयूज केला जातो. त्यामुळे अशा लिंकपासून सावध राहा. आता मी तुम्हाला सांगतो की ही वेबसाईट नेमकी काय आहे, कशी आहे आणि ओपन केल्यानंतर याच्यामध्ये नेमकं काय काय भेटतं. मी देखील ही जी वेबसाईट आहे ती खूप सिक्युअर पद्धतीने ओपन करणार आहे, कारण माझ्याकडे हा दुसरा मोबाईल आहे, याच्यामध्ये मी काहीच ओपन करत नाही, म्हणजे काही आपला बँक अकाउंट नाही आहे याच्यामध्ये, काही नाही, असाच फक्त मी हा मोबाईल ठेवलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीच इन्फॉर्मेशन नाही आहे किंवा डेटा नाही आहे, त्याच्यामुळे मला हे ठीक आहे. पण तुमच्याकडे एकच मोबाईल असतो आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळं बँक डिटेल्स असतात, तुमचं पॅन कार्ड, काही प्रत्येक गोष्ट, फोटोज, प्रायव्हेट फोटोज, तुमचं कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट लिस्ट सगळं काही असतं. त्याच्यामुळे त्याचा ते मिसयूज करू शकतात. आता मी या मोबाईलमध्ये ओपन करतो कारण याच्यामध्ये काही नाही आहे. तर मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये पुढं नेमकं काय होतं आहे आणि कशा पद्धतीने तुमच्याबरोबर स्कॅम केला जातोय. तर चला आपण डायरेक्ट मोबाईलमध्येच पाहूयात. तर मित्रांनो, आता इथं तुम्ही पाहू शकता की मला देखील हा जो फ्रॉड मेसेज आहे किंवा स्कॅम मेसेज आहे तो आलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता वरती एक मेसेज आहे, खाली एक आहे आणि दोन्ही वेबसाईट वेगवेगळे आहेत, म्हणजे ambanioffer.com, birthdayoffer.site. आणि ही जी वेबसाईट आहे ती अजिबात ऑफिशियल वेबसाईट नाही आहे जिओची, किंवा त्यांचे जे ॲप्लिकेशन आहे, ॲप आहे ते देखील नाही आहे त्यांचं. हे एक फेक वेबसाईट आहे, ते लगेच कळून जातं, कारण अशा पद्धतीचे कुठल्याही वेबसाईट नसतात. अंबानी डॉट ते पण पुढे डॅश दिले, नंतर offer.com, नंतर birthday dash offer.site, अशा पद्धतीच्या वेबसाईट नसतात, तिथं लगेच कळून येतं. पण जर ते तुम्हाला जरी कळालं नाही तरी हे लक्षात ठेवायचं आहे की अशा पद्धतीने कोणी आपल्याला फ्रीमध्ये रिचार्ज देत नाही सहसा, त्यामुळे अशा वेबसाईटपासून लांब राहायचं आहे तुम्हाला. आणि तुम्ही लांब राहा आणि दुसऱ्यांना देखील लांब ठेवा, कारण तुम्ही जरी त्याच्यावर क्लिक करून नंतर तुम्ही पाठवलं दुसऱ्याला मेसेज तर ते देखील त्याच्यावर क्लिक करतील आणि तुमच्यामुळे त्यांचं नंतर नुकसान होईल. त्यामुळे हे लक्षात ठेवा, जरी तुम्ही पाठवलं तरी त्यांना नंतर सांगा, जर पाठवलं असेल तर याच्यावर क्लिक करू नका, ही फ्रॉड वेबसाईट आहे, हे अजून 10 जणांना मेसेज पाठवायला सांगत आहे असं तसं म्हणून सांगते ते, त्यामुळे तसं करू नका. हे देखील तुमचं काम आहे सांगायचं, कारण तुम्ही चुकी केली आहे, तुम्ही एखाद्याला मेसेज फॉरवर्ड केलेला आहे तर तुम्ही नंतर मेसेज करून सांगायचं आहे की अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे तर याच्यावर अजिबात क्लिक करू नका. समजा आता आपल्याला जर पाहायचंच आहे की हा हे नेमका मेसेज काय आहे काय नाही आहे ते पाहायचं आपल्याला, तर आता मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये काय होतं आहे नेमकं. याच्यावर मी क्लिक करतो.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे पहा तुम्ही इथं ambanioffer.com अशा पद्धतीचं पेज ओपन झालेलं आहे, जे की फ्रॉड आहे. याच्यामध्ये खाली तुम्हाला कमेंट्स देखील दिसतील ज्या स्वतः त्यांनी ॲड केलेल्या आहेत. तर इथं चांगले चांगले कमेंट्स दिसाव्यात की अरे हां हे एकदम रिअल आहे असं वाटावं म्हणून यांनी कमेंट्स ॲड केलेले आहेत स्वतःहूनच, त्यामुळे तसं वाटतं. शिवाय त्याच्यानंतर खाली इथं बघा तुम्ही लाईक्स कॉमेंट्स किती आहेत, भरपूर सारा, म्हणजे असं वाटलं पाहिजे अरे रिअल आहे, रिअल वेबसाईट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा इथं गेट फ्रीचा रिचार्जचा ऑप्शन मिळतो. तुम्ही जर त्याच्यावर क्लिक केला मग आता याच्यानंतर हे एक ॲनिमेशन चालू होतं यांचं, आणि हे रिअल नाही आहे, ॲनिमेशन आहे हे, असं काही नाही की वेबसाईट लोड होते किंवा काय होतं आहे, काही नाही आहे. तर आता बघा इथं त्याच्यानंतर नवीन पेज ओपन झालं आहे. पेज तर तेच आहे, काही वेगळं नाही आहे, कारण इथं हॅश बघू शकता तुम्ही, सेम तेच आहे. तर आता इथे नंतर इथं जिओचे वेगवेगळे नाम, म्हणजे जिओ आहे, VI आहे, एअरटेल आहे, BSNL आहे, म्हणजे यांनी चेक केलेलं आहे असं की <laughs> सगळ्या सिम कार्डला फसवायचं आहे आपल्याला. तर आता इथं नंतर तुम्ही मोबाईल नंबर तुमचा एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सबमिट करा. समजा आता मी चुकीचा मोबाईल नंबर टाकतो, समजा 123 टाकून देऊ, 1234567 890, तरी देखील हा मोबाईल नंबर घेईल, कारण हे चेक करणार नाहीत की हा मोबाईल नंबर चुकीचा आहे का बरोबर आहे. बघा आता मी सबमिट करतो, झालं सबमिट. आता इथं व्हॅलिडेशन वगैरे होतं आहे, प्रोसेसिंग होती, हे ते सगळं हे म्हणजे ॲनिमेशन आहे, असं काही नाही आहे की वेबसाईट लोड होती किंवा काहीही नाही आहे, फक्त ॲनिमेशन टाकलं यांनी तिथं. आता बघा इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथं होतो तुम्हाला. आता तुम्हाला वाटतं की रिचार्ज होईल आपला, पण त्याच्या अगोदरच तुम्हाला एक घास भरवला जातो. घास भरवायच्या अगोदर तुम्हाला एक काहीतरी काम दिलं जातं, ते हे काम आहे, आणि त्याच्यानंतर घास तुम्हाला दिलाच जात नाही. तर इथं काय म्हणतात बघा आता, 10 म्हणजे 10 लोगों और ग्रुप को इस मैसेज को भेजने के बाद आपको कंफर्म बटन दिखेगी, उस पर क्लिक करके आपको रिचार्ज सक्सेसफुल का मैसेज आ जाएगा. ते पण 84 डेज हे काय काय आहे पुढं, म्हणजे तुम्हाला इथं फसवलं जातं की अरे तुम्हाला आता रिचार्ज करायचा आहे ना, अजून 10 लोकांना हा मेसेज पाठवा, म्हणजे पुढचे 10 लोक अजून फसतील आणि या वेबसाईटवर येऊन ते अजून ते रजिस्टर करतील, मग यांचा जो नंबर वगैरे आहे तो सगळा या वेबसाईटला जाईल, मग ते तुमच्यासोबत फ्रॉड करतील किंवा तुमचा डेटा कलेक्ट करतील किंवा त्यांना जे करायचं ते करतील. तर मित्रांनो अशा या व्हॉट्सॲप फॉरवर्डपासून तुम्हाला वाचायचं आहे आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण काय आहे ना, हा मेसेज खूप जास्त पसरतोय, जिकडं जाईल तिकडं हा मेसेजचा एक बोलबाला चालू आहे आणि त्यांनी त्याच्यावर क्लिक करायच्या अगोदर त्यांच्यापर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो पोहोचला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा ते अवेअर होतील की अरे नाही आपल्याला याच्यावर क्लिक करायचं नाही, ही एक फ्रॉड वेबसाईट आहे, हा एक स्कॅम आहे. तर लगेच सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या घरच्यांसोबत सगळ्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या कामाचा वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.